नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मोहनरावजी शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आरगचे चेअरमन माननीय श्रीमंत डॉ.मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त विजयनगर म्हैसाळ स्टेशन येथे भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यामध्ये चौदा वर्षाखालील लहान गट तसेच चौदा वर्षावरील खुला गट अशा दोन गटांमध्ये या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. शनिवार दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत विजयनगर येथे सायंकाळी ठीक सात वाजता या स्पर्धा होणार आहेत. स्पर्धा वेळेवर सुरू होतील. स्पर्धकांनी येताना आपण कोणत्या गाण्यावर भाग घेणार आहोत त्या गाण्याची कॅसेट किंवा गाणे मोबाईलमध्ये असावे असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. महाकाल मोबाईल शॉपी विजयनगर येथे नाव नोंदणी करायची आहे. यासाठी संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास नव्वद हा आहे. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी यात भाग घ्यावा असे युवा नेते राजूदादा सलाते यांनी म्हटले आहे. स्वर्गीय लोकनेते माजी आमदार मोहनरावजी शिंदे युवा प्रतिष्ठान म्हैसाळ यांच्याकडून विजयनगर गावासाठी स्वर्गरथ अर्थात शववाहिका लोकार्पण करण्यात येणार आहे. तरी विजयनगरमधील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती आयोजक युवा नेते राजूदादा सलाते, मिरज तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी केले आहे.
नमस्कार, मी राजू सलाते, मोहनरावजी शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय मनोजबाबा शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त विजयनगर येथे एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार सायंकाळी ठीक सात वाजता विजयनगर ग्रामपंचायत समोर भव्य अशा रेकॉर्डिंग डान्स स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धा दोन गटामध्ये होणार आहेत. मोठा गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस पाच हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार व पाचशे एक असं ठेवण्यात आलेलं आहे. तसेच लहान गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस तीन हजार, दोन हजार, एक हजार, पाचशे एक, पाचशे एक असं ठेवण्यात आलेले आहे. तरी विजयनगरमधील व सर्व आसपासच्या गावातील स्पर्धकांना मी नम्र विनंती करतो की या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त संख्येने भाग घ्यावा व या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या स्पर्धा अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संस्थापक अध्यक्ष आदरणीय नितीनदादा चौगुले हे उपस्थित राहणार आहेत. तसेच मनोजबाबा शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. याच दिवशी लो लोकनेते स्वर्गीय मोहनरावजी शिंदे युवा प्रतिष्ठान म्हैसाळ यांच्या माध्यमातून या गावासाठी स्वर्गरथ अर्थात शववाहिका या गावासाठी लोकार्पण करण्यात करण्यात येणार आहे. याच दिवशी दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. तसेच या गावातील सामाजिक काम करणारे आशा वर्कर यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करणार करण्यात येणार आहे. तरी विजयनगरमधील सर्व नागरिकांनी विजयनगर ग्रामपंचायत समोर जास्तीत जास्त संख्येने सायंकाळी ठीक सात वाजता शनिवारी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.